नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, यावेळीमध्ये आपण दिनांक अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबरला महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अकरा तारखेला जर दुपारनंतर पाहिलं तर अकरा तारखेला या ठिकाणी आपल्याला नांदेड, लातूर, त्याचबरोबर हिंगोलीच्या काही भागामध्ये, इकडे अमरावती, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली, त्याचबरोबर चंद्रपूरच्या काही भागामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता अकरा तारखेला पाहायला मिळत आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता अकरा तारखेला तरी नाही. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं बारा तारखेला तर बारा तारखेला आपल्याला पावसामध्ये थोडीशी प्रगती झालेली पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला जवळपास संपूर्ण मराठवाडा म्हणजेच नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालन्याचा काही भाग, त्यानंतर इकडे विदर्भामध्ये पाहिलं तर नागपूरमध्ये जोरदार स्वरूपाचा, अमरावतीमध्ये सुद्धा चांगल्या स्वरूपाचा, चंद्रपूरमध्ये, गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये, अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये, वर्ध्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तर दिवसभर ढगाळ वातावरण आपल्याला दिनांक बारा तारखेला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामधील काही भागामध्ये म्हणजे सोलापूरचा काही भाग, साताऱ्याचा आणि सांगलीचा काही भाग सोडला तर इतरत्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता बारा तारखेला तरी नाही. त्यानंतर मित्रांनो, तेरा तारखेला आपल्याला बऱ्यापैकी पाऊस महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मी तेरा तारखेचा तुम्हाला मॅप दाखवतोय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विशेषतः आपल्याला पश्चिम महाराष्ट्र म्हणजे म पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूरमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा, सांगली, कोल्हापूर, सातारा, त्याचबरोबर अकलूज, नगर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक तेरा सप्टेंबर रोजी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा बीड, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या सर्व भागामध्ये आपल्याला तेरा तारखेला पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे बुलढाण्यामध्ये अकोला, अमरावती, पुसद, नागपूर या सर्व भागामध्ये आपल्याला दिनांक तेरा तारखेला पाहायला पाऊस पाहायला मिळत आहे. गोंदियाच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला दिनांक तेरा तारखेला पाऊस पाहायला मिळत आहे. इकडे जर पाहिलं तर पालघर, त्याचबरोबर इगतपुरी, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये तेरा तारखेला विशेषतः जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे जळगावच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, पण जास्त मोठा पाऊस नसतील. पूर्ण कोकण विभागामध्ये आपल्याला दिनांक तेरा तारखेला पावसाची शक्यता आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये सर्व कोकणामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं चौदा तारखेला तर चौदा तारखेला विशेषतः आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी चौदा तारखेचा बघू शकता, जवळपास संपूर्ण कोकणामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट दिनांक चौदा तारखेला दाखवण्यात आला आहे. सातारा, पुणे, त्याचबरोबर नगर, नाशिक, जुन्नर, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली, गोरेगाव या सर्व भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक चौदा तारखेला पाहायला मिळत आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रामधील बऱ्याच भागामध्ये, इकडे जर आपण उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व भागामध्ये आपल्याला, नाशिकच्या भागामध्ये सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक चौदा तारखेला पाहायला मिळत आहे. इतरत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या दिवसांमध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, यानंतर आता पाहूयात पंधरा तारखेचा. पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पावसाचं वातावरण आहे. पंधरा तारखेला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रातील विशेषतः वि उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये जोरदार स्वरूपाचा, नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला अतिशय जोरदार स्वरूपाचा, तर या ठिकाणी मुंबईमध्ये मुंबई, पालघर, त्याचबरोबर रायगड, दापोली या सर्व भागामध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा, तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळू शकतो. संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला या दिवसांमध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. चौदा आणि पंधरा तारखेला संपूर्ण कोकणामध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इकडे सोलापूर, अकलूज, पुणे, नगर, सांगली या सर्व भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर ना विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, फक्त छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.